Hello guys, welcome to my channel. आज आपण पाहणार आहोत Paneer Tikka Masala, एकदम ढाबा स्टाईल. सोपी पद्धत आहे, फार वेळ पण नाही लागत. चला तर मग आपण बनवूया. 6 कांदे आणि 3 टोमॅटो घेतले, याला आपण मोठे मोठे कापून घेऊ. टोमॅटो आणि कांदे असेच मोठे मोठे कापून घ्या. आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं आहे आणि पुन्हा मिक्सरमध्ये काढूया. इथे आपण थोडंसं तेल टाकून कांदे परतून घेऊ. याला आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊ. इथे कांदा लाल झालेला आहे, यात आपण आता टोमॅटो टाकू. थोडंसं मीठ घालून घेऊ. मीठ घातल्याने टोमॅटो लवकर विरघळतात. टोमॅटो विरघळले आहेत, हे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. टोमॅटो कांदे फ्राय करून झाले आहे, याला आपण थंड करून घेऊ आणि मग मिक्सरमध्ये काढू. हे थंड होईपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊ. इथे मी पनीरच्या भाजीसाठी लागणारा मसाला घेतले. 3 विलायची, थोडे काळे मिरे, तेजपत्ता आणि शहाजिरा आणि 4 लवंग घेतले. आपल्याला हे फोडणीमध्ये टाकायचं आहे, ज्याने टेस्ट खूप छान येतो. इथे मी Paneer Tikka Masala घेत आहे. यात मी दूध घालत आहे आणि मिक्स करून घेऊ आपण. इथे मी रेडीमेड क्यूब वापरत आहे पनीरचे. आपलं मिश्रण तयार झालं आहे, याला आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ. एकदम स्मूथ पेस्ट करायची आहे. इथे आपली पेस्ट तयार आहे. इथे मी 2 चमच तेल घालत आहे. तेल गरम झालं आहे, त्यात आपण जिरे मोहरी टाकू, खडे मसाले, अद्रक लसूण पेस्ट. आता मी इथे पेस्ट घालून घेत आहे. गॅस कमीच ठेवून ह्याला तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊ. इथे मी 1 चमचा लाल तिखट घालायले. Paneer Tikka Masalaमध्ये पण थोडं प्रमाणात तिखट असतं. हळद, मीठ थोडंसं घालायचं आहे, कारण आपण अगोदर टोमॅटो टाकलं तेव्हा थोडंसं मीठ घातलं होतं. हे बघा, इथे कलर पण चेंज झाला आहे आणि तेल पण सुटायला लागलं. अजून थोडं 2 मिनिट परतून घेऊया.
असं छान भाजून घेतलं ना टोमॅटोचा आंबटपणा कमी होतो. मी गॅस कमी ठेवला आहे. यात आपण Paneer Tikka Masala टाकून घेऊ. याला आपण छान मिक्स करून घेऊ आणि मग यात पनीर क्यूब ॲड करू. मसाला मिक्स करून झाला आहे. यात आपण आता पनीर घालूया. कोथिंबीर. यात आपण थोडंसं पाणी घालू. पाणी मी गरम करून घेतले आहे. पाणी गरम टाकल्यामुळे टेस्ट चेंज होत नाही आणि तेल पण छान सुटतंय भाजीला आणि चव पण एकदम मस्त लागते. आता आपण याला झाकून ठेवूया तेल सुटेपर्यंत. कमी गॅस करून ठेवायचा आहे. किती मस्त तेल सुटलं आहे. तयार आहे आपली Paneer Tikka Masala. आता आपण सर्व करूया. तयार आहे आपली Paneer Tikka Masala. एकदा नक्की या पद्धतीने बनवून पहा आणि मला नक्की सांगा.